नमस्कार, डॉक्टर हेमंत विष्णू सवरा, पालघर लोकसभेचा खासदार म्हणून खूप आनंद होतोय की PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून त्यांचे दोन लाख सबस्क्रायबर हे झालेले आहेत, किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त झालेले आहेत आणि सातत्यपूर्ण असं चार वर्ष त्यांनी पूर्ण केलेले आहेत. पाचव्या वर्षात ते पदार पदार्पण करतायत आणि त्यांच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून सातत्यपूर्ण असं ग्रामीण भागातील आणि इतर सर्व भागातील चांगल्या बातम्या आणि कव्हरेज ते करत असतात. गोरगरीब, आदिवासी आणि उपेक्षित घटकांच्या बातम्या लावत असतात. त्यामुळे निश्चितच समाजामध्ये काम करताना या बातम्यांचा आम्हाला खूप चांगला उपयोग होतो आणि म्हणून मी त्यांना येणाऱ्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. अशीच वाटचाल न्यूजच्या माध्यमातून त्यांनी करत राहावं आणि समाजातील ज्या काय चांगल्या वाईट घडामोडी आहेत त्यांचा उहापोह त्या चॅनलच्या माध्यमातून, दैनिकाच्या माध्यमातून करत राहावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सत्ताधारी आणि विरोधक दोघांवरही एक चांगला अंकुश त्या माध्यमातून ते ठेवतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुढील वाटचालीस परत एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.